नेमकं कर्म म्हणजे काय? म्हणजे आपण ऐकतो की कर्म करायचे, सर्व म्हणतात चांगले कर्म, वाईट कर्म. नेमकं कर्म या शब्दाचा अर्थ तरी काय? काही काही कर्म करतात आणि पाप करतात, म्हणजे भर चौकात एका दोघाला मारतात आणि नंतर मंदिरात जाऊन हरिहरी करतात, म्हणजे याला कर्म म्हणायचं का मग? म्हणजे चांगले नेमकं कर्म कसे असायला पाहिजे जेणेकरून आपण जे आपल्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत हे आपले कर्म एकसारखे असले पाहिजे. म्हणजे आपल्याला सुखात जास्त सुखी न होता व दुःखात जास्त दुःखी न होता, जसं आपण एक स्थिर असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये स्थिर असलं पाहिजे. म्हणजे आपण संत तुकाराम महाराजाचं नेहमी ऐकतो की त्यांच्या अंगावर एक चंद्रभागेतून ते बाहेर निघत असता दोन दुष्ट व्यक्ती त्यांच्या अंगावर थुकत होते, तर 108 वेळा ते त्यांच्या अंगावर थुकले, पण त्यांनी पलट वार नाही दिलेला, म्हणजे उत्तर नाही दिलं. ते म्हणू शकले असते का, पण ते स्थिर राहिले, ते पुन्हा आंघोळ केले. म्हणजे जे दुष्ट व्यक्ती जे त्यांच्या चुका सुधरवू शकत नाही तेच तेच पुन्हा करू शकते. जर एक स्थिर व्यक्ती जो अध्यात्माला फॉलो करतो त्या व्यक्तीनं आपलं काम का सोडायचं? म्हणजे दोन माणसं जर आपल्याला चुकीचं येऊन बोलत आहे तर आपण चुकीचं नाही आहे ना, मग आपण त्यांना बोलून का दाखवायचं ते गोष्टी? आपण आपले कामं करत जायचे. आपल्याला जी गोष्ट पटत नाही आहे, ज्या गोष्टीला आपण चांगलं म्हणतो आपण त्याला चांगलंच म्हणायचं. किंवा दोन माणसं येऊन त्याला म्हणतात की हा ते वाईट आहे, पण ते वाईट का? त्याचं कामही आपलं काम आहे की ते बघणं की त्यामध्ये वाईट काय आहे. जसं आपल्याला अर्जुनाने सांगितलेलं, अर्जुनाने प्रश्न विचारला श्रीकृष्णाला की हे तर माझे स्वतःचेच आहेत, माझ्या घरचे आहेत, माझे भाऊ आहेत, आणि जर युद्धामध्ये हे गेले तर मी त्या अमोल म्हणजे जी आपल्याला प्राप्ती होणार आहे त्या प्राप्तीचं करायचं काय? माझी फॅमिली जर माझ्याजवळ राहणार नसेल, जर माझे भाऊ बंधू, माझे मामा चुलते ते या युद्धामध्ये मारले जातील किंवा आम्ही जाऊ. पण ते दुर्योधनाचं तो एक असं होतं की जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना म्हटलं किंवा तू यांना थोडीशी तरी शेती दे किंवा ते राहू शकतील किंवा 5 गावं दे, तेव्हा दुर्योधन म्हणाला नाही, मी सुईच्या टोका एवढंही यांना देणार नाही. म्हणजे तो अतिमोहित झाला होता, त्यांना ते नकोच होते. पण अर्जुनाच्या मते असं होतं की नको बुवा, आपलेच लोक आहेत ती, जर आपलं प्रेम म्हणजे जे चांगुलपणा आहे, जर आपण प्रेम फक्त आपल्याच सोबत वाटू शकतो आणि तेच लोक जर राहणार नाही, एवढी मोठी अमोल संपत्ती करायची तरी काय? पण नंतर श्रीकृष्ण सांगतात की सर्वात श्रेष्ठ एक कर्म असतात, कर्म धर्म. आपल्या धर्माच्या विरुद्ध आपण कोणतीही गोष्ट करू नये. आपल्या धर्मासाठी जेवढं युद्ध झालं ते धर्मासाठी झाले. खूप सारे असं म्हणतात की युद्ध हे स्त्रियांमुळे झालंय, तर हे चुकीचं आहे. द्रौपदीमुळे युद्ध झाले नाही, सीतेमुळेही रामायण घडलेलं नाहीये. ते फक्त एक श्रीकृष्ण, जसं त्यांनी म्हटलेले की युद्धामध्ये फक्त श्रीकृष्णच होते, दुर्योधनही तेच होते, अर्जुनही तेच होते, भीष्म पितामह तेच होते. सर्व याच्यावर जर कुरुक्षेत्रावर जर कोणी एक व्यक्ती उभा होता तो म्हणजे श्रीकृष्ण होता. त्यांनी हे घडवून आणलेलं आहे. प्रत्येक काळामध्ये ते येतात, नवीन नवीन रूपाने ते येतात. आणि जे सृष्टीवरती जो जो म्हणजे दुर्योधनासारखे व्यक्ती असतात, म्हणजे काही काळात कंस होता, रावण, दुर्योधन किंवा त्यांचे भाऊ, सर्वांनी केले तशा लोकांचा नाश करण्यासाठी प्रत्येक काळात एक कृष्ण जन्माला येतोच. तो माणसामध्ये बघावा. त्यांनी आपल्याला एक हेही सांगितलं की आज आपण हे करतो की आपण कुठे आपण त्या जुन्या काळातल्या गोष्टी आहे, पौराणिक आहे, असं आहे तसं आहे, आपण असं मानतो. पण सायंटिफिकरित्या त्यांनी लिहिलेही सुद्धा आहे. विज्ञानामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण हे करतो की ग्रह असतात. आपल्याला माहिती आहे, आपण नवीन नावं दिले किंवा पृथ्वी, मंगळ, नेपच्यून वगैरे आपण अशी नावं देतो. त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये नावं दिलेले आहेत. आणि ही गोष्ट खूप म्हणजे मे बी 1900मध्ये खूप जुन्या आपल्या आधी असं माहीत झालं होतं की खूप सारे ग्रह आहेत. म्हणजे जसं सूर्य आहे तसे खूप सारे सूर्य पण आहेत. हे आपल्या विज्ञानानुसार खूप लेट आपल्याला माहिती झालं. पण तेच आता श्रीमद भागवतगीता हे वाचल्यामुळे मला हे माहीत झालं की त्या काळातही माहीत होतं की खूप साऱ्या ग्रह आहेत, म्हणजे सूर्यही खूप सारे आहेत. मंदाकिनी नावाच्या मालिकेमध्ये आपण राहतो तशा खूप साऱ्या आहेत. म्हणजे या जगामध्ये असं खूप सारे ज्ञान आहे की जे सायन्स आत्ता डेव्हलप होत आहे, आत्ता त्या गोष्टीची खोज घेत आहे. त्या गोष्टीचं म्हणजे जसं हनुमान चालीसा आपण वाचलेलं आहे की जे अंतर आहे सूर्याचं पृथ्वीपर्यंत, ते अंतर तेव्हा त्यांनीच सांगितलं, तुलसीदासांनी ते अंतर तेव्हा सांगितलेलं आहे. म्हणजे श्रीकृष्ण जे सांगतात ना ते आपल्या आपल्या आयुष्याबद्दल आहे. फक्त काही काही गोष्टी आपल्याला जेव्हा आपण एक वाचतो, त्यांचा एक अध्याय वाचला आपल्याला नाही कळत. मी एक अध्याय 5 वेळा वाचले तेव्हा मला कुठे थोडंफार त्यामधलं कळालं की हा, हे आपल्या आयुष्यात आपण असं याला लागू करू शकतो. जर आपण मोह माया त्याग याचा केला ना तर आपलं एक आयुष्य निरागस असलं पाहिजे. कोणाशी भांडणं वगैरे उलट वार देणं, आपण खूप सारे लोक आपल्या आजूबाजूला बघतो, त्यांचा एक तेजोमय चेहरा असतो तो म्हणजे श्रीकृष्णासारखा. तो शांत असतात, स्थिर असतात, कोणाच्या बोलण्याची त्याच्यावर काही म्हणजे परिणाम होत नाही, तो स्थिर असतात. आणि सर्वात मोठा गोष्ट म्हणजे ते सर्व भगवद्गीता हे करतात. आता आपण बघितलं असतं मनु भाकर आता तिला मेडलिस्ट आहे ऑलिम्पिकमध्ये, तिने सांगितलं की श्रीमद भागवद्गीता ही ती वाचायची आणि त्या वाचनामुळे ती स्थिर झाली आहे. बाकीचे सारे म्हणजे स्थिरता ही आपल्याला भागवद्गीता देते. म्हणजे आपल्याला कळतं की आपण आयुष्यात काय करायला पाहिजे नेमकं आणि काय करू नये. मोहमायाचा त्याग कसा करायला पाहिजे, म्हणजे आपण आयुष्यात कोणत्या गोष्टी कराव्या व कोणत्या करू नये.
असं नाहीये की मग हा भगवे कपडे घालायचे आणि देव करायचा, नो, तसं नाहीये. आपण परमार्थ करायचा असेल तर आपण संसारही जगू शकतो. म्हणजे खूप सारे असे आध्यात्मिक म्हणजे लोक आहेत की ते ज्यांनी संसार केलाय, म्हणजे त्यांची फॅमिली होती. असं नाहीये की फक्त हा पहाडावर जायचे, भगवा कपडे घालायचे आणि देवाची आराधना करायची, फक्त इथपर्यंत नाहीये. भगवान आपल्याला मिळतो, ईश्वर प्राप्ती आपल्यालाही होते. आपण संसाराचीही कामं करू शकतो. म्हणजे काही काम न केल्यापेक्षा, म्हणजे काही कर्म न केल्यापेक्षा काही कर्म करावे, म्हणजे ते चांगले असो की वाईट, काही न करण्यापेक्षा ते करणं खूप चांगलं आहे. म्हणून माझं म्हणणं एवढंच की जी भगवद्गीता आपण बघतोय आज, आपण पेपरच्या दृष्टीने आपण ती भगवद्गीता बघितली आहे की हा मला हे क्वेश्चन सॉल्व्ह करता आले पाहिजे, पण त्या दृष्टीने बघता आता घरी जाऊन आपण ती एक एक अध्याय जर पूर्णपणे ऐकला तर आपल्याला कळेल आपल्या आयुष्यात आपण त्याचा वापर कसा करू.
म्हणजे नेहमी आपल्या कर्मावर आपण चांगले कर्म केले पाहिजेत, कारण आपल्या कर्मावरच आपल्याला आपल्या जीवनामध्ये एक नर्क आणि मोक्ष, वैकुंठ अशा नावाच्या खूप संकल्पना आहेत ज्या आपल्या कर्मावर अवलंबून असतात. आपण जसे कर्म करू तसे आपल्याला, आपण जर चांगले कर्म केले तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते, आपण जर वाईट कर्म केले आपल्याला नरकाची प्राप्ती होते. असे आपल्या समाजामध्ये एक कल्पना चालत आलेली आहे. त्यामुळे आपण नेहमी चांगले कर्म केले पाहिजेत. जो कोणी आपल्यासोबत जरी वाईट वागला तरी आपण त्यांच्यासोबत सुद्धा चांगलं वागलं पाहिजे, कारण भगवद्गीता आपल्याला हेच सांगते की आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायला हवा आणि सतत चांगले कर्म करायला हवे, कारण वाईट कर्म केल्याने त्यामुळे दुसऱ्या कोणाचंही नुकसान होणार नाही. आपण जर वाईट कर्म करू तर आपलंच नुकसान होईल, हे आपण जाणून घेतले पाहिजे आणि सतत चांगले कर्म केले पाहिजे. त्याचबरोबर.
त्याचं येणारं भविष्य. जर माणसाचे कर्म चांगले असतील तर त्याला त्याच्या भविष्यात चांगलेच चांगलेच त्याचे फळ मिळतील. जर तो वाईट मार्गाने चालेल तर त्याचं नक्कीच वाईट होणार. म्हणून भगवद्गीता आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकवते. आणि भगवद्गीतेत सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की मनात कोणताच मोह नसावा. ते पण कशाबद्दल? जसं की अर्जुनाने जेव्हा त्याचा रथ युद्धाच्या मधोमध न्यायला सांगितला होता, तेव्हा त्यांच्या मनात एक मोह निर्माण झाला की आपले जे आपण बघितलं सर्वीकडे कौरवामध्येही त्यांचा आपला परिवार दिसला त्यांना, आणि तिथे त्यांच्या मनात मोह निर्माण झाला व त्यांना असं वाटायला लागलं की आपण युद्ध करायला नको, आपण हार मानून पराजय स्वीकारायला हवे. तर श्रीकृष्णाने त्यांच्या मनातून हे सर्व काढून टाकलं, कारण की अधर्माला हरवण्यासाठी धर्माला युद्ध करावंच लागेल. आणि आता आपण बघतो आपल्या समाजातही बऱ्याचशा गोष्टी ज्या घडतात त्याच्यामध्ये कुठेतरी अधर्म आहे. तर आपल्यातील जी माणुसकी आहे ती जागली पाहिजे अधर्माला बघून आणि आपणही त्याबद्दल युद्ध केलं पाहिजे. कारण की या जगात जो लढतो तोच यशस्वी होतो. म्हणून तेच. आणि आपल्याला मोह नसला पाहिजे कोणत्याच गोष्टीचा. आपल्याला मोह असावा तर आपल्या यशाचा, आपल्या चांगल्या कर्माचा. जीवनात आपण काही घेऊन नाही जाणार, म्हणून चांगले कर्म करा व फळाची चिंता करू नका. बस, मी माझे
ज्या ज्या वेळेस मला वेळ मिळतो त्या त्यावेळेस मी त्याचे जे काही पॉईंट्स आहेत ते वाचत असतो. आणि महात्मा गांधींचं सुद्धा एक वाक्य आहे या भगवद्गीतेबद्दल. ते म्हणायचे की जेव्हा मला जीवनामध्ये काही अडचण आली तेव्हा सर्वप्रथम मी भगवद्गीतेजवळ जायचो आणि त्यावेळेस मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळायचं. म्हणजे असं काय आहे याच्यामध्ये? कारण आजचा समाज हा जरी वैज्ञानिकदृष्ट्या खूप प्रगती करत असला, बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे, पण तरी सुद्धा कुठेतरी वाट चुकत आहे असं आपल्याला वाटत आहे, बरोबर आहे. त्याला योग्य वाट ही फक्त गीताच दाखवू शकते, कारण आपण त्या ठिकाणी करतोय, परंतु हे नैतिकदृष्ट्या बरोबर आहे का चुकीचं आहे हे तुम्ही कुणाला सांगणार? तर त्यासाठी ही भगवद्गीता ही आपल्याला आध्यात्मिक तत्व.